विठोबा पांडुरंग भक्तांचे दैवत आणि प्रेमाचे मूर्तिमंत रूप. पण तुम्हाला माहिती आहे का, या पांडुरंगाच्या कानात मासे का आहेत? होय, पांडुरंगाच्या कानामध्ये मासे आहेत. तुम्ही कधी पाहिलं नसेल तर नक्की पहा. देवाच्या कानात मासे ही गोष्टी ऐकलेत का? आज आपण यामागची एक कथा ऐकणार आहोत, जी केवळ श्रद्धेचीच नाही तर भक्ती आणि देव यांच्यातील एक गूढ नात्याची साक्ष देणारी ही कथा आहे. एका वेळा महाराष्ट्रामध्ये एक छोटासा असा मच्छीमार राहत होता. गरीब होता, परंतु खूप भक्त होता तो पांडुरंगाचा. तो रात्रदिवस विठोबा रे माझा पांडुरंगा असा जप करत राहायचा. त्याच्या घरी खाण्यासाठी धान्य नसे, फाटलेले कपडे असत, पण मनामध्ये भक्तीचं अपार असं सामर्थ्य होतं. तो दररोज देवळात जाऊन विठोबाला अभिषेक करत असे. पण कधी तो दूध घेऊन जायचा, कधी पाणी, तर कधी काहीच नाही, कारण त्याच्याकडे काही एवढं नव्हतं. एक दिवस त्याच्या मनात विचार आला, देवाच्या कानात काहीतरी देऊ का? त्यांच्या कानामध्ये तर काहीच नाही, काहीतरी विशेष द्यायला पाहिजे. पावसाळ्याचे दिवस चालू झाले. नदी तुडुंब भरून वाहू लागली. त्या दिवशी तो मच्छीमार नदी किनारी गेला आणि पाण्यात त्याला एक छोटीशी माशांची जोडी दिसली. त्याने ती अलगद पकडली आणि मनात विचार केला की हे आपण आपल्या पांडुरंगाला भेट देऊया. हे मासे विठोबाला कानात घालायला देऊया. ही माझी इच्छा असेल आणि मी त्यांना अर्पण करतो. देवाला सगळं जमतं, मग ते माझी ही भेट नक्की स्वीकार करतील असा त्याने विचार केला. लोक हसले आणि त्याला शिव्या देखील देऊ लागले. तू काय हे पाप करतोस, देवाला कोणी मासे देतं का, असे म्हणू लागले. परंतु तो म्हणाला, ही माझी भक्ती आहे, माझ्या विठोबाला हेच हेच मला अर्पण करायचं आहे. हा माझा व्यवसाय आहे आणि माझ्या व्यवसायातून मला जे भेटलं ते मी माझ्या विठुरायाला देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो देवळात गेला. त्याने त्या माशांना दोऱ्याने गाठ बांधून विठोबाच्या मूर्तीच्या कानात अर्पण केलं. लोक ते पाहून आश्चर्यचकित झाले आणि खूप सारे चिडले. हे देवळ आहे, बाजार नाही, देवाच्या कानात मासे काय ठेवतोस, असे लोक त्याला म्हणू लागले. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने सांगितलं, हे माझं हृदय आहे, हे त्यांना मी अर्पण केलं आहे, मी पांडुरंगाला भेट दिली आहे. तो देवळाबाहेर आला आणि धीरगंभीर स्वरात म्हणू लागला, पांडुरंगा, जर मी खरा तुझा भक्त असेल तर माझी अर्पण तू स्वीकार कर. त्या रात्री मंदिरामध्ये एक चमत्कार घडला. पुजारी स्वप्नात पाहायला लागले आणि अशा अनेक लोकांच्या स्वप्नात आले. विठोबा स्वतः प्रकट झाले आणि म्हणाले, हे पहा, त्या मच्छीमाराने दिलेले मासे माझ्यासाठी खूप अनमोल आहेत. हे त्याच्या भक्तीचं प्रतीक आहे. त्या माशांमध्ये प्रेम आहे आणि निरागसता आहे. त्या माझ्या कानात राहू द्या. सकाळ झाली. पुजारी घाबरत उठले आणि पहाटे मंदिरात धावत गेले. चमत्कार पहा, विठोबाच्या कानात मासे होते, पण आता ते जिवंत नव्हते, ते सोन्याचे झाले होते आणि त्या मूर्तीवर एक सुंदर असा सुवासही सुटलेला होता.
पुजारी आणि गावकरी सगळे त्या मच्छीमारासमोर नतमस्तक झाले. त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण चेहरा आनंदाने भरून आला होता. तो म्हणाला, माझ्या विठोबाने माझं प्रेम ओळखलं, बाकी काही मोजमाप नाही. आणि त्या दिवसापासून विठोबाच्या कानात माशांची जोडी हे त्यांचं प्रतीक बनलं, एका भक्ताच्या निरपेक्ष प्रेमाची. आजही पंढरपूरच्या विठोबाच्या मूर्तीच्या कानात तुम्हाला हे मासे दिसतात. तेही या भक्त भक्ताच्या अतूट प्रेमाची आठवण करून देतात. भक्ती ही बाह्य गोष्टींवर नाही, तर अंतःकरणावर असते. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी, गोष्टींसाठी, त्यासोबतच देवांच्या माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.